रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीच्या चौदावा प्रवचनाचा आपण आज अभ्यास करणार आहोत. आत्मसंयम योग, अध्याय नंबर सहा, ओवी नंबर तीनशे अठ्ठ्याण्णव. जेणे ऐक्याचे दिठी सर्वत्र मातेची किरीटी, देखिला जैसा पटी तंतु एक. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की अर्जुना, वस्त्रामध्ये वेगवेगळे रंग दिसतात, वेगवेगळे आकार दिसतात, काही साडी असतात, काही धोतर असतं, काही शर्ट असतात, काही पायजमे असतात, पण त्याच्यामध्ये एकच तत्व म्हणजे काय, तर ते तंतू, वस्त्राचा तंतू, धागा, कापसाचा धागा, हे एक तत्व आहे. त्याच्यापासून अनेक प्रकार बनत राहतात. तसं खरा ज्ञानी मनुष्य सगळ्या गोष्टीमध्ये मलाच पाहतो. आता आपण त्याचं विश्लेषण नीट समजून घेऊया. भगवंताकडं जाण्याचा मार्ग म्हणजे उत्तम कर्म करणे. आपलं कर्म चांगलं पाहिजे, आपली वागणूक चांगली पाहिजे, काया वाचा मनाने आपण नेहमी चांगलं कर्म केलं पाहिजे. मनुष्य कसा असतो, तो ज्ञानी झाला की त्याला मार्ग दिसतो. मागच्या आपण प्रवचनात पाहिलं की भक्ती करायची, परमेश्वराकडे जायचं तर ज्ञान पाहिजे. मग ते ज्ञानी माणसाचं लक्षण भगवान श्रीकृष्ण समजून सांगतात आहे की ज्ञानी माणूस कोण, की जो मला सर्वत्र पाहतो. आता उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं की सोनं आहे, सोन्यापासून बांगड्या बनवतात, मंगळसूत्र बनवतात, पाटल्या बनवतात, नाना अलंकार बांधतात, सोन्याचे देवसुद्धा असतात. आता सोन्याचा गणपती पण बनवतात, सोन्याचं उंदीर पण बनवतात. आणि तो माणूस मोडायला गेला सोनाराकडं, तर सोनार म्हणतो का हा गण सोन्याचा गणपती आहे म्हणून मी याला जरा जास्त भाव देतो आणि हा सोन्याचा उंदीर आहे म्हणून याला मी जरा भाव कमी देतो, नाही का? हे गळ्यात घालायचं मंगळसूत्र सोन्याचं आहे त्याचा भाव जास्त ठेवतो आणि पायातलं पैंजण सोन्याचं आहे ते पायात असतं म्हणून भाव कमी देतो, असं होतं का नाही? तो सगळ्या कोणताही दागिना आणा त्याला सोन्याचाच भाव तुम्हाला देतो, किंवा लावताना विकताना सुद्धा सोन्याचाच भाव विकतो. असं म्हणतो का पायातलं आहे म्हणून कमी रेट नाही. सगळ्या भाव सोन्यामध्ये, कारण मूळ त्याच्यातलं तत्त्व जे आहे ते सोनं आहे. वेगवेगळे आकार त्याला दिल्यामुळं त्याच्यातलं जे एकत्व आहे सोन्याचं ते नाहीसं होत नाही. तसं या जगामध्ये अनेक प्राणी निर्माण होतील. घोडा आहे, गाय आहे, माणूस आहे, नाही का, जनावर आहे, डुक्कर आहे, आपल्याला न आवडणारे प्राणी आहे, झुरळ आहे, पण त्या सगळ्यांमध्ये एक तत्व असं आहे की भगवंत त्याच्यामध्ये असतो. ही गोष्ट आपल्याला समजली की आपण कोणाशीही कोणत्याही प्राण्याशी वाईट वागणार नाही.
आता माझं एका दिवशी भांडण झालं, माझ्या डोक्यामध्ये आलं की नाही त्याच्यातला परमेश्वर माझ्याकडं पाहतो, तर मी त्याला शिवाय देईल का? नाही देणार. मी लगेच राग शांत होईल, त्याला सांगितलं बाबा माझे पैसे घेतलेले देऊन टाक रे बाबा, नाही का. त्याला जर बुद्धी झाली तर माझ्यात देव पाहायला आला तर तो स्वतःहूनच आणून देईल, काका हे तुमचे पैसे राहिले मी बुडवले, पण माझं मन खातंय मला, मी देतो. भगवान श्रीकृष्ण आपल्याला समजून काय सांगतात ते की मी अनेक प्राणी निर्माण केले, त्या प्रत्येकामध्ये माझं अस्तित्व आहे. हे जेव्हा तुम्हाला मनुष्य प्राण्याला समजेल तेव्हा तुम्ही खरे संत व्हाल, तुम्हाला तेव्हा मोक्ष मिळायला मार्ग होईल. तुम्हाला एकनाथ महाराजांची गोष्ट महाराज आहे की काशीहून त्यांनी गंगा आणली आणि रस्त्यात एक गाढव पाण्याने वाकळलं, त्याला पाच सगळे नावं ठेवली, एवढं लांब आणली देवाला व्हायचं. त्यांना गाढवात परमेश्वर दिसले. नामदेव महाराज जेवायला बसले, कुत्र्यांनी त्यांची भाकरी पळवली तर ते चा तुपाची वाटी त्या घेऊन त्याच्या मागे लढाई, नुसती खाऊ नको पोट दुख. कारण नामदेव महाराजांना कुत्र्यातला देव दिसला की बाबा तू भाकरी खाणार आहे तर तूप लावून खा. ही जी गोष्ट आहे जे संतांना समजलं ते आपल्याला सुद्धा जर आपल्याला समजायला लागलं की आपल्यामधला बदल आपला आपल्याला जाणवतो, मग आपल्या हातून काही पाप होत नाही, चुका होत नाहीत आणि आपण परमेश्वराच्या अधिक जवळ जायला लागतो. भगवान श्रीकृष्ण सांगता का स्वरूपे तरी बहुत आहाती परी तैसी सोनी भव्य न होती, ऐसे आक्यबळाची स्थिती केली जाणे. अनेक रूपं आहेत, त्या सगळ्यांमध्ये माझंच एक तत्व आहे. तर माणसामध्ये सुद्धा काही गोरे आहेत, काही काळे आहेत, काही दातपुडे आहेत, काहींचे दात सुंदर असतात, काही लंगडे असतात, काही बांगडे असतात. मग आपण अपंग माणसाचा दुस्वास करून चालेल का? नाही. खूप गोरा आहे म्हणून छान त्याचं कौतुक करायचं, काळा आहे म्हणून त्याला राग राग करायचं नाही. म्हणून तो परमेश्वराचं वर्णन नेहमी काय करतात ते सावळ्या रंगामध्ये करतात की भगवंत कसा आहे तर तो सावळ्या रंगाचा आहे, नाही का. <clears throat> प्राणी आपल्याला छान दिसतात, पोपट आवडतो पण कावळा आवडत नाही, नाही का. हे आपल्या दृष्टीचे भ्रम आहेत, म्हणजे हे आपल्या पंचेंद्रियाचे खेळ आहेत. मी तुम्हाला सांगितलं की मी डोळ्याला चांगलं पाहायला आवडतं, तोंडाने खायला चांगलं आवडतं, त्वचेला नेहमी मऊ स्पर्श आवडतो, कानाने सुंदर ऐकायलाच आवडतो, कोकिळेचा आवाज आवडतो, कावळ्याचा आवाज आवडत नाही. पण कावळ्यातही देव आहे आणि कोकिळेतही देव आहेत. हे जेव्हा आपल्याला समजायला लागतं तेव्हा आपल्या हातून कोणतंही पाप घडेना असं होतं. मग कावळ्यासाठी आपण भात ठेवतो, डुकराला खाऊ घालतो. आता दारामध्ये कुत्रं आलं तर बरेच जण लगेच काठी घेऊन धावतात हाड म्हणून, नाही का.
पण तुम्ही घरात कुत्रा आलं ना, मनात आणलं की तो परमेश्वराच्या रूपात आलेला आहे आणि आपण त्याला खाऊ घातलं तर मनाला इथं समाधान लागतं. गाय दारात आली, तिला हाकलून द्यायचं, त्याच्याऐवजी तिला एक पोळी खाऊ घातली तर तुम्हाला समाधान लाभेल, तुमचं जीवन आनंदीदायी होईल. भगवान सांगतात यासाठी की म्हणून असो ते विशेषे आपण या सारखे जो चराचर देखे अखंडित. जो प्रत्येकामध्ये आपल्यासारखं रूप पाहतो की बाबा मला भूक लागली, मी काय केलं असतं, तसं हा कुत्रा दारात आलेला आहे, त्यालासुद्धा खाऊ घालणं माझं कर्तव्य आहे. तो खाऊ घातला की मी परमेश्वर प्रसन्न होईल, त्याचं पोट भरेल, त्याचं पोट भरलं की माझं पोट आपोआप तो भरेल. का शुभाशुभ कर्मे दोन्ही ऐसे मनोधर्मे नेणीची जो सुखदुःखादी वर्मे का शुभाशुभ कर्मे दोन्ही ऐसे मनोधर्मे नेणीची जो. सुख किंवा दुःख नाही का, किंवा शुभ किंवा अशुभ, हे दोन्ही काय हे आपल्या मनाचे खेळ आहेत. आपण अमावस्या वाईट मानतो, पण अमावस्याला लक्ष्मीपूजन मात्र करतो, आनंदाने करतो. का बाबा अमावस्यालाच कशाला करतो लक्ष्मीपूजन, नाही का? लोकांच्या मनाचे हे खेळ आहेत की अमावस्या वाईट असते, पौर्णिमा चांगली असते, एकादशी चांगली असते आणि हे वाईट असते, दिवस चांगला असतो, रात्र वाईट असते. सगळं भगवंतांनी निर्माण केलेलं आहे, ते प्रत्येक गोष्टी चांगलीच आहे आणि शुभच आहे. कोणती दिशा वाईट नाही. लोक दक्षिण दिशा वाईट, तुम्ही कुठल्या दक्षिण दिशेचे दुकानं पहा, भरभरून चालतात. शास्त्र असं आहे की दक्षिण दिशा ही यमाची मानली जाते. यम हा दंड देणारा माणूस आहे. आता एखादा माणूस एखाद्या त्याच्या इमिजिएट सुपरवायझरला वाकडं बोलला तर त्याला कामावरून कमी करू शकतो का? नाही करू शकत. तो मालकाकडे तक्रार करतो. पण एखादा माणूस मालकाच्या जवळच काम करतो, मालकाला उलट बोलला तर मालक काय करेल, हे चल उद्या येऊ नको, शिक्षा लगेच. तसं दक्षिण दिशेला जे राहतात किंवा दक्षिण दिशेला ज्यांच्या घराचं तोंड आहे, त्यांनी नेहमी चांगलं कर्म करावं, पाप करू नये, म्हणजे तुमचं आयुष्य सुखाचं होऊन जातं. भगवान श्रीकृष्णाला विष्णूचा आठवा अवतार मानतात. विष्णू हे सर्व जगाचे निर्माते आहेत असं आपल्या पुराणामध्ये सांगितलेलं आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो. आपण त्याच्यावर विश्वास ठेवला आणि विष्णूची पूजा चालू केली की आपल्या मनाला शांतता लाभायला सुरुवात होते. पण तो जो प्रत्येकाला जन्म देतो, प्रत्येकाचा संहार करतो, प्रत्येकाचं पालन पोषण करतो, हा विश्वास मनामध्ये आला की आपल्या हातून पापकर्म घडत नाही. जो करता आहे तो तो आहे, त्यांनी प्रत्येकाला जन्म दिला, मग तो कावळा असो, चिमणी असो, झुरळ असो, उंदीर असो, हे प्रत्येकामध्ये देव आहे. त्याच्यामुळं आपल्या वागण्यामध्ये आपल्याला नेहमी चांगलंच वागता आलं पाहिजे.
तरी मीच एक सर्वा या जगा जन्म पांडवा, तरी मदतीपासून आगवा निर्वाह होय. भगवान श्रीकृष्ण सांगतात आहे की मीच एक या सर्वांमध्ये आहे आणि माझ्यापासूनच सगळ्यांचं या उदरनिर्वाह चालतं. कल्लोळ माळा अनेका जन्म जळीची पैगा, आणि तया जळचे आश्रय तरंगा जीवनही जळ. पाण्यामध्ये अनेक लाटा येतात, उसळ नाही का, मोठमोठे त्याला आपण काय म्हणतो वादळ येतात, पा पाण्यामध्ये पूर येतात, पण त्याच्यातले प्राण्यांना काही होतं का? नाही. त्यांचं संरक्षण करणारा कोण आहे? तोच. आपण अनेक ठिकाणी पाहिला असेल, पुरामध्ये वाहून जाते, लहान पोरगं आपोआप बाजूला फेकलं जातं आणि वाचतं. अख्खा बांब आता पर परवा इस्रायलची घटना वाचली असेल की बांब वर्षा सगळे घर पडले, सगळे मेले, फक्त एक स एकवीस दिवसाचं बाळ अगदी सुखरूप वाचलं. पण त्याला वाचवणारा कोण आहे? तर तो भगवंत आहे. ऐसे आघवाचे ठाई तया जळच जेवी पाही, तैसा मी वाचून नाही विश्व इये. जे जे भेटे भूत ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. हा भक्तियोग म्हणजे काय? जे जे भेटले भूत ते ते मानिजे भगवंत. जे जे भूत म्हणजे काय? प्राणीमात्र. जे जे प्राणीमात्र आपल्याला दिसेल त्या प्रत्येकात परमेश्वर आहे असं आपण मानायला सुरुवात केली, त्याच्यातलं परमेश्वर पाहायला सुरुवात केली की आपल्या हातून चांगलंच कर्म घडतं. आपण मांजरीला हाकलून देत नाही, कुत्र्याला हाकलून देत नाही, कावळ्याला हाकलून देत नाही. प्रत्येकाला बाबा माझ्याकडे आहे ते दे. कावळ्याला भात ठेवा, माकड आलं त्याच्या हातात काहीतरी द्या, दारात कुत्रं आलं त्याला एक पोळी द्या. तुमच्याकडं आहे म्हणून ते मागायला येतात. देवाने तुम्हाला त्यांना देण्याची ताकद दिली आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही जर ते दिलं नाही तर देव म्हणून याला मी देऊन काहीच उपयोग नाही, कोणालाच देत नाही, काढून घ्या. नाही का? जास्त उत्पन्न असणाऱ्यांना जास्त टॅक्स द्यावा लागतो, कमी उत्पन्नवाल्यांना टॅक्स कमी लागतो. त्यांचं उत्पन्न कमी त्यांना पाच टक्के, का त्याच्यावरच्यांना दहा टक्के, त्याच्यावरचे तीस. जसं मोठे म्हणजे आम्ही का तीस टक्के द्यायचं? अरे तुम्हाला देवाने जास्त उत्पन्न त्याच्यासाठी दिलं की तुम्ही हे पैसे जास्त सरकारला द्यावेत, तुमच्या हातून जास्त दानधर्म घडावा. एखादा अन्नदानाचा कार्यक्रम निघाला, लक्षाधीशाने जर पन्नास हजार दिले, बाकीच्यांनी पाच रुपये दहा पन्नास रुपये तर दिले पाहिजे. नाही मी गरीब आहे, अरे नाही तू गरीब असेल, इतरांनी बा लाख रुपये दिले, तू एक रुपये दे.
प्रत्येकाने आपला वाटा हा उचललाच पाहिजे. म्हणून आत्मज्ञान व्हायचं असेल तर आपल्याला हे भगवंताचं रूप प्रत्येकामध्ये पाहायला शिकलं पाहिजे. आणि आत्मज्ञान हे प्राप्त झालं की आपल्याला मोक्षप्राप्तीकडे आपला मार्ग चालायला लागतो. आपल्या हातून पापकर्म घडत नाही. प्रत्येकातला परमेश्वर पाहायची सवय लागल्यामुळं मनाला शांतता लाभते आणि मग मनुष्य चांगल्या मार्गाने चालायला लागतो. आपल्याला बघून आत्मसान म्हणजे काय, हृदयाचं परिवर्तन करायचं आपल्याला. आपल्या हृदयात जी खळबळ चालू असते, पाप का पुण्य, चांगलं का वाईट, माझा फायदा, माझे मुलगं, माझी बायको, या सगळ्या गोष्टीतून सगळ्यांकडं समान नजरेने पाहिलं पाहिजे. मग जे मुलासाठी मी करील तेच मी दा माझ्या नोकरासाठी सुद्धा करेल, ही भावना मनामध्ये आली की तुमच्या हातून चांगलं कर्म घडायला सुरुवात होते. पण कोणताही भेदभाव करायचा नाही. हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे, हा कुरूप आहे, हा सुंदर आहे, सगळेजण सारखे, प्रत्येकामध्ये परमेश्वर आहे. आणि तुम्ही एक नेहमी लक्षात घ्यावा की तुम्ही गरिबाला मदत केलं तो जेवढा तुमच्या उपयोगाला येईल वेळेला, तेवढी श्रीमंत माणसं येणार नाहीत. तुम्ही एखाद्या गरिबाला जीव घातलं तर तो कायम आठवण ठेवेल की यांनी मला ऐन वेळेला जीव घातला. श्रीमंताला जीव घातला तो काय उपकार केले का, मी कुठं बोलवलं म्हटलं मला जीव घाल, माझ्या घरी नाही का खायला, नाही. म्हणून जेव्हा तुम्ही सत्यनारायण कराल, नवचंडी कराल, सोळा सोमवार कराल, तर गरिबांना जेवायला बोलवा. नातेवाईक, मित्र, शेजारचे, पाजारचे यांना बोलवून आपलं मोठेपण दाखवण्याच्या भानगडीत पडू नका. अनाथ आश्रमांच्या बालकांना बोलवा, वृद्धाश्रमामध्ये जाऊन अन्नदान करा, ते तुम्हाला जास्त पुण्य देईल. म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की समोरचा माणूस चुकला आहे तर त्याला शिव्या द्यायला आपल्याला पटकन मोड येतो, पण मी तर आता आता माझ्या समोरच्या माणसाचं जोरदार भांडण झालं, तो मला शिव्या देतो, आता मला सुद्धा, पण माझ्या मनात आलं की त्यातलं देव माझ्याकडं पाहतो, तर मी शिव्या देईल का, नाही देणार. हीच गोष्ट फक्त पाहिजे की प्रत्येकात देव आहे आणि तो माझ्याकडं पाहतो, ही भावना मनामध्ये आली की तुमच्या हातून पापकर्म घडणार नाही. ह्याच आपल्या मनावरचा संयम आणि आपल्या आत्म्याचा विकास आहे. म्हणून आज आपण हे प्रवचन जे चौदा नंबरचं आहे ते थांबवूया. सगळ्यांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा, तुमच्या काही सूचना असतील तर त्या लिहा आणि तुमच्या मित्रपरिवाराला पाठवा, मुलांना ऐकवा, तुम्ही ऐकवा आणि या ज्या या प्रवचनाचा तुमचे आशीर्वाद सदैव लाभतो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.